ए जे आवडतं चाल बरं टपकन.
हा का?
व त्याच्या
अहो भाकर खा ना दोन तीन घास.
तिथं नाचायला जायचं का इथं भाकर खाऊन?
अहो त्या आईच्या आधीच गुडघे दुखत, आई दमा दमानं स्वयंपाक करीन.
आपल्याला जायला थोडा टाइम लागणारच आहे, अर्धा पाऊण तास तरी लागणच ना.
हा.
आणि घे आवडतं चाल, भाकर बिकर नको.
नको का?
अरे वर्षातून एकदा गावरान खायचंय आणि इथून खाऊन गेल्यावर तिथं काय खायचं?
मग बरं,
चाल चहा
चहा घेणार आहे फक्त मग.
हा बस बस बस.
अहो निवांत बसून चहा आता प्या.
निवांताच आहे का पळून चाललो का कुठं?
मग असे काय गुडघेवर येऊन बसल्यात? नीट बसा खाली मांडी घालून.
चल चल बर चल.
चहा फेकून दिला का?
चहा काय चावत तो चहा तिथं गेल्यावर पाय कसा चहा होतोय. अय कपडे ह्याच राहू देऊ का? अरे पॅन्ट थोडी इथं फाटलेली आहे थोडी.
हा राहू द्या चला. मग दुसऱ्या आसन वाल्यानीला पा
अरे पाय ना पाहून दे ना.
पा आता मी साडी बिडी बदली तिथं.
अरे इथं ते पायजामा आहे पायजामा.
ही पिशवी पाहते पाहते आसन पहा एखादी त्या
अरे उठ ना, पाहून दे ना.
पहा ना, तुमचं लय अवघड आहे बाई.
अवघड आहे मग. मग बाया कुठं ठेवते धुणे जाऊन मला माहिती आहे का?
हा धरा पॅन्ट.
सापडली का?
हा.
अरे अरे हिची चैन स्लिप झालेली आहे.
अहो म्या गुंडी बसली ना तिथं.
चैनाच्या ठिकाणी गुंडी बसवली का?
मग काय करू?
मोठे हुशार आहे गाड्या तू. राहू दे मला नको ती बरी हीच.
बरी आहे का ती?
हा राहू दे काय मी
लय पॅन्ट साठी आरडत होते, पॅन्ट पॅन्ट.
मग फाटेल आहे थोडी, जाऊ दे बस खुर्चीवर तिथं.
हा.
जाय पळून मरायचंय का तुला? पिठलं खाऊ घालता काय? हा या तुम्हाला पण पिठलंच खाऊ घालितो.
अ पोरा धरला का कोंबडा?
हा हा हाती लावा ना. आ आ आ आ आ आ आ आ आ.
अहो, थांबा ना, गावाला खायला टाकू द्या ना.
अरे गायला खायला का आपल्याला चार महिने नाही राहायचं तिथं. आवडतं की चल.
हा आवरलं, चला.
जेवण झालं ना निघून यायचं. मुक्कामाचे नाटक नाही करायचे, मुक्काम फिक्काम नाही करायचे तिथं.
बर बर चला.
हा खाल्लं का नाही? ए चाल.
हा आले आले.
पेट्रोलला मारण्याची भाव झाली. ए मी काय म्हणतो, साठ रुपये तुला मागच्या हप्त्यात दिले ना तुला.
काय? साठ रुपये का?
हा ते घेऊन चाल, तेवढंच काम आहे. ते पेट्रोल माझ्याकडे कमीचे पैसे जरशी.
अहो मी गायला वाडे घेतले होते.
वाडे घेतले का त्याचे?
हा.
गवताला नाही जाता आलं का? चला हो मॅडम चला.
काय मॅडम आणि बिडम चाललंय, आवरू देत नाही मग.
आताच सांग, तुला यायचं असलं तर ये, नाही तर मी जातो.
हा हा का?
मी तुला चाल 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 म्हणतो, तुला वाटलं जस का हे मटणाला पिसळलेलंच काय काय नू
मग आईनं मला पण बोलिलंय.
पिसळेल पिसळेल कोण नाही, कोणाला ते मटण खायची हे नाही एवढी. उगा गावरान होतं म्हणून म्हणलं चला बा.
हा का, चला मग. हा चला मग. जसं दमानं चालवा.
अरे माझी प्रॅक्टिस आहे चाळीस वर्षाची.
अगं बाई म्हातारा आहे का काय?
बोल बर तू एका परत तो काय नेमकं?
अहो मला बांगड्या भरायच्यात, त्या पोरायला खायला घ्यायचं.
आता पाच किलोमीटर तिकडे फाट्यावर जायचं.